लासलगाव येथे भर दिवसा सोन्याची पोत खेचून दोन आरोपी फरार. सोन्याचे भाव गगनाला भिडलेले असताना चोरीची मोठी घटना घडली लासलगाव येथे. लासलगाव येथील पुरातन काळापासून शनी मंदिरजवळ उभे असलेल्या दोन महिला लग्नाची पत्रिका पाहण्यासाठी ब्राह्मण यांच्याकडे जात असताना दोन बाईकस्वार हेल्मेट धारण करून सोन्याची अडीच तोळ्याची पोत ओरवाडून फरार झाल्याची घटना दुपारी साडेचार वाजता सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. ही घटना परिसरात वाऱ्यासारखी पसरली असून लासलगाव पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासणी करून आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली असून आरोपींना शोधण्याचे आवाहन लासलगाव पोलिसांसमोर आहे. गेल्या एका महिन्यात लासलगाव पोलीस स्टेशन हद्दीत गाडी चोरीची घटना घडलेली असून त्याचा छडा लवकरच लासलगाव पोलिसांनी लावण्यात यश मिळवले. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सोनसाखळी चोरांचा शोध लावण्यासाठी लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक भास्कर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पाटील कसून तपासाची चौकशी करत आहेत.